हॅलो.
हॅलो हॅलो भाई साहेब, ते सिरसाळ बोलतो.
हा बोला की.
राहुल खतमल नाही का आपला?
हो हो बोला की.
हा, त्याने नंबर दिलता. ते आपल्या दाजीला दवाखान्यात आणलं होतं.
हा हा.
थोडं डॉक्टर साहेब आपल्याला काय करायचं त्या पैशासाठी हे करायचं काय वाढवा बघा तुम्ही हे बोललात तर होईल.
वाढव काय म्हणाले तर?
म्हणजे बिल आधी बारा हजार रुपये म्हणले होते मला, पुन्हा मग बारा हजार रुपये म्हणले, पुन्हा मेडिकल जरा पाच हजार रुपये मेडिकल येऊन गेला.
हा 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 हा
आपल्याला तेवढं कळत नाही काय नाही. कच्चं बिल दिलं पुन्हा त्यांना मला कच्चा बिलावर दोन घेऊन दिलं आणि म्हणले दोन हजार रुपये रोज आणि उद्या अजून तीन दिवस पैसे लागतात म्हणून सांगितलंय असं.
हा. असं का?
मग त्याच्यानं तुम्ही जर आलात तर बोलायसारखं आम्हाला होत नाही.
हा नाही काय नाही, ऐका ना, मी यायला काय नाही येतो, माझं याचं टेन्शन नाही, पण मी थोडा आता बाहेर आहे.
आणि ते भरतीवर
आता बोलायचं असलं तुम्ही त्यांना फोन द्या, मी बोलतो डॉक्टर साहेबाला.
असं आहे का?
हा काय टेन्शन नाही.
तुम्हाला किती वेळ लागतोय तरी यायला? आता
मला थोडा थोडा अर्धा घंटा लागेल मला.
मग या ना निवांत वाटलं तर.
बरं येतो मी. हो. हॅलो.
भैया डॉक्टर म्हणाले मी पंधरा मिनिटं आहे म्हणाले डॉक्टरला.
हा हा द्या ना, बोलतो ना मी.
फोनवरच बोलता का मग? बरं
हो
बोला, गरीब माणसं आहेत म्हणून असं एवढे पद्धतशीर.
बोलतो बोलतो द्या.
नाही म्हणाले फोनवर बोलत नाही, फोनवर बोलत नाहीत म्हणाले तर.
हा हो काय आमचे मित्र आहेत म्हणून सांगा की आमचे भाऊ आहेत म्हणून त्याला परळीचे बोलायचं म्हणतात ना तुम्हाला.
हो हो नाही म्हणाले त्यांना पुढे काय बोलू त्यांना.
बोलत नाही म्हणाले का?
मगच म्हणलं मी मला बोलायचं समजत नाही म्हणून आमचे मित्र येणार आहेत म्हणलं परळीमधलेच आहेत ते, मला मेळा जाणार आहे म्हणून तुम्हाला त्यांना बोलायला येणार आहेत म्हणून सांगितलं होतं मी.
हम्म. हा हा हा. हम्म. द्या ना मग त्यांच्यापाशी द्या ना.
मग ते नाही म्हणायचेच ना ते. पुन्हा मला बी मग वसकट येतं तुमचं एकदा सांग, एकदा मी एकदाच बोलणार म्हणले, पुढे कोणी बी असला तर एकदाच बोलणार म्हणजे तुमच्या नातेवाईकाला.
हा हा हा.
म्हणजे तुम्ही मग ते माझ्या भाऊ आहे ना दुसरा मामाच पोरगा, त्यानं आणलं होतं, त्यानं आधी सांगितलं होतं माझ्या भैया यायला म्हणून, मग मी आलो, मग मला बोलले, मग आता तुम्हाला बोलायला लावायला मग त्यांना असं वाटायला किती जणाला बोला.
हम्म. हम्म. अहो ते ते दवाखाना प्रायव्हेट आहे, त्यांना आता आपली आपण परिस्थिती गरीब आहे, आपल्याला चार लोकांना बोलायला लावावं लागत असतंय ना.
हम्म हम्म. हा ना, मग त्यांना कळायला
आपण काय एकले जाऊन रा करणार आहेत का? आता पाच पन्नास हजार रुपये लागले तर द्यायचे कुठून?
मग ते आता त्यांना तसं कळायला
सगळ्या गोष्टी बोलायला लागले ते काय ते काय सरकार दवाखाना काय ठीक आहे बा बोला ना गेलेत म्हणायला, प्रायव्हेट आहे त्यांना बोलायला काय अडचण आहे? हा
काय कर काय कर मग देऊच का?
त्यांना म्हणा नुसतं एकदा दोन शब्द बोला म्हणा.
मग ते ते म्हणाले तर सकाळी बोला म्हणाले मग वाटलं मला आता
बरं ठीक आहे, सकाळी बोलू. काय त्यांना आता ते जाणार आहेत का कुठं?
नाही पंधरा मिनिटच आहे म्हणजे मी इथं, मग जात असतो म्हणजे मी,
हा हा मग पुन्हा वापस काय येणार आहे?
मग सकाळीच बोलणार म्हणजे डायरेक्ट.
बरं ठीक आहे, जा म्हणा तुम्ही, मग सकाळी बोलू.
बरं जमतंय.
त्याच्यात एवढी कोणती मोठी गोष्ट आहे म्हणा साहेब, आमची अडचण असत म्हणा, आम्ही गोरगरीब लोक आहेत, आम्हाला चार रुपये वाचावते बघायचे असतात म्हणा.
हा ना, मग तसं ते बोलायसाठी आपली तेवढी आपण गरीब माणसं तेवढं बोलायला आपली जायचं होत नाही ना.
हा
मग त्याच्या
काय नाही बोला तुम्ही, आता पेशंट आहे सध्याला, काही बोलू नका, बोला तरी मी आहे तुमच्यासोबत, काही काळजी करू नका.
हा मग त्याच्यामुळे ते पेशंट म्हणत नाही डॉक्टर असे.
हम्म काय डॉक्टर लोकांवर मला आपण विश्वास करतो, डॉक्टर लोक असं करायला काय बोलावं आता.
हा खायचं हे मला काय म्हणायचंय आता आधी मला बारा हजार म्हणले, ठीक आहे वेल ते बरं का बारा हजार देतो म्हणलं होतं. पुन्हा मग मान्य झालं की लगेच दुसरं बिल एक करून आणलं मेडिकलचं. मग त्याच्यातच मॅनेज करायचं ना मेडिकल मेडिकलचे पाच हजार, पुन्हा दुसरं बिल लावायले रोज राहायचे ते दोन हजार वेगळेच, मग सोनोग्राफीचे वेगळेच, मग एवढे तीस एक हजाराच्या घरात नेतात. आणि ते दाजी आमचे दहा हजार रुपये महिन्यानं काम करतात रानामध्ये. मग त्यांचे तेवढं दोन चार खाड्यासाठी ते किती पैसे लावायचे बघा. मग आधीच म्हणले असते तर पैसे लागतात, मग जरा सरकारी मध्ये गेला असतात ना आपण.
लय अवघड आहे बाबा हे डॉक्टरांनी काय आता काय बोलावं आता. बरेच जागेवर असाच विषय व्हायलाय. बरेच लय असे काही काही डॉक्टर देव देवासारखे अवतार घेऊन उतरतात आणि काही काही डॉक्टर पाशी असंच व्हायले बाबा.
काय तर
लय काय सांगायचं.
काय तर गरीबाला खायला बसत.
आपण एक काम आपण एकच काम करायचं, आपण गोरगरीब लोक आहेत, आपण सरळ उठायचं आणि आपल्या घरच्या सरळ सरकारी दवाखान्यात घेऊन जायचं.
सरकारी दवाखान्यात त्यांना नेलं नाही ना,
प्रायव्हेटच्या नादी आपण लागायचंच नाही, आपल्याला आपल्या कामाचंच नाही म्हणायचं प्रायव्हेट दवाखाना. एवढ्याले पैसे म्हणल्यास कुठून आणायचे?
नाही तर काय. बघा ना आता तीन तीन चार चार महिने काम करावं लागतं तेवढ्या पैशासाठी.
आणि पुन्हा असं यांचं एवढं थाट की डॉक्टर साहेब फोन बी घेऊन बोलायला तयार नाहीत. आपण का त्यांना शिव्या गाळ्या करायला का काय बोलायला?
बघा सांगा, लयच अवघड आहे, अवघड आहे.
हा काय कमाल आहे का नाही? बरं बरं चालतंय, घ्या काळजी घ्या. काय नाही, जाऊ द्या त्यांना. सकाळी ते फोनवर बोलले तर बोलू द्या ना, मी येतो सकाळी बोलू, काय नाही.
जमते सकाळी.
हो बघू काय काय नाही, काही कमी जास्त करू. जमलं तर पुन्हा तिथं ठेवू, नाही तर मग आपण तिथून हलवून आपलं आपण अंबाजोगाईला घेऊन जाऊ.
हा बर.
हो हो.
हॅलो.
हॅलो,
हा भैया,
काय चाललंय?
काय ना बघा निवांत आहे, बोला की.
काय नाही, कशी भावाची तब्येत वगैरे
व्यवस्थित आहे. त्या दिवशी डॉक्टर या म्हणले होते, आले ते गोळ्या बिळ्या घेतल्या, जायलेत कामाला आता.
झालेत का?
हो.
बरं बरं. काय मग त्याच्यामुळे मी म्हटलं दोन तीन दिवस ऍडमिट झाले, पुन्हा सुट्टी झाली तर काय आपलं बोलणं झालं नाही. मी जरा दुसऱ्या राड्यात होतो.
हम्म हम्म. तुमचं ते आंदोलनाचे व्हिडिओ चालू होते, बघू लाग मी म्हणलं.
हा, ते आंदोलन मध्ये असल्यामुळेच मला काय तुम्हाला संपर्क करायला आला नाही. पण मी म्हणलं विचार करावा काय काय चाललंय काय नाही म्हणून विचारा म्हणून लावला.
हा मी बघायलो. हा हा
तब्येत वगैरे चांगली ना?
हो व्यवस्थित आहे आता.
पुन्हा आपण बोलल्यानंतर डॉक्टरने चांगलं कॉपरेट केलं ना?
हो.
बरं बरं, मग काय ताण नाही. पेमेंट वगैरे पुन्हा आपलं ठरलं तेवढंच घेतलं होतं का जास्ती काय वाढील तर?
हम्म ते बावीस हजार नाही नाही तेवढे बावीस हजार साडे बावीस हजार लागले म्हणायचं.
हा, मग ते ते समजा आधी जे लागले होते ते लागले, पण त्याच्यानंतर जे दोन चार दिवसाचं आपण पॅकेज ठरवलं तेवढ्यावर झालं समजा.
पाचशे. हा हा तेवढ्यावर साडेपाच पाच वर ठेवलं आपण साडेपाच केलं त्यांनी समजा.
बरं बरं चालतंय, काही टेन्शन नाही. मग ते आपण जेवढे शब्द दिले त्यांना तेवढंच केलं, नाही तर पण अजून लय वाढत होतं ना काम ते.
हा ते तुम्ही आलात ते लय चांगलं झालं म्हणा, नाही तर त्यांचा लय तराटा चालू होता.
नाही तर तेच ना, आता मी यायच्या अगोदरच ते भरपूर काही तुमचं आधीच झालं होतं.
हम्म आणि ते मी बी नव्हतो संपर्क तुमच्या संग करायसारखं बी झालं नव्हतं, मी बाहेर गावाला गेलो.